इथे एक खास गोष्ट आहे मित्रांनो, ती तुम्ही जर केली तर तुम्हालाही खूप फायदा होऊ शकतो. इथं जे बेड प्रिपरेशन आहे ना ते एकदम कट्टर केलेलं आहे. ते म्हणजे कसं आहे बघा, जमिनीपासून ह्या झाडापर्यंतची हाईट जवळपास इथं एक फूट उंच बेड केलेला आहे. mulchingpaper जो आहे तो चार फूट रुंद आहे, पूर्णपणे असा पॅक झालेला आहे. म्हणजे इथं जे गवत येणार ते फक्त मध्ये येणार. आणि हे एक फूट हाईट असल्यामुळं पावसाळ्यामध्ये जून ते ऑक्टोबर पर्यंत जेवढा पाऊस होईल पाणी मध्ये साठणार आणि बाहेर निघून जाणार. एवढं उंच तर पाणी इथपर्यंत भरू शकत नाही आणि लागू शकत नाही, हे बघू शकता. आणि याच्यावरती सिझलिंग हॉट ही मिरची जी लांबडी मिरची असते ती लावलेली आहे, इथं बघू शकता. आणि हे होल पण जास्त मोठं केलेलं नाही, तण जरी आलं तरी नॉर्मली हाताने काढू शकतो. आणि हे जे बेड बनवलेले आहेत हे मित्रांनो रिव्हर्स वाल्या पॉवर टिल्लरनं तयार केलेले आहेत आणि ह्यानंच तयार करावं पावसाळ्यात. आणि योग्य वापसा जमिनीला असल्यावर रिव्हर्स वाल्या पॉवर टिल्लरनं जर बेड तयार केलं तर सेंटरला बरोबर बसतो, इकडे माती पूर्ण उचलते आणि इकडे पण पूर्ण उचलते आणि माती ढासळत नाही ती, त्यामुळे इथं चांगला बेड तयार होतो. आणि ही बेड बघा उंची तर बघू शकता, कट टू कट उंची किती आहे हे बघा. त्यामुळे झाड अजिबात तुमचं पावसाळ्यात निचरा होतो आणि त्रास होत नाही झाडाला. मित्रांनो माहिती आवडल्यास फॉलो करायला विसरू नका.